अंबरनाथमधील बांधकाम उद्योजक विश्वनाथ पनवेलकर यांच्या कार्यालयाबाहेर सोमवारी दोन अज्ञात इसमांनी गोळीबार केल्याची घटना घडली होती. सुदैवाने यामध्ये कोणालाही इजा झाली नाही. मात्र भर दिवसा घडलेल्या या घटनेमुळे अंबरनाथ शहरात खळबळ माजली होती. दरम्यान या गोळीबाराचे मुख्य सूत्रधार बदलापूरचे भाजपा आमदार किसन कथोरे असल्याचा खळबळजनक आरोप विश्वनाथ पनवेलकर यांनी केलाय. त्यामुळे पनवेलकर आणि कथोरे यांच्यातील जुने वाद पुन्हा समोर आलेत. बदलापूरच्या चिंचवली गावात पनवेलकर यांची दगडखाण आहे. ही खाण बंद करण्यासाठी किसन कथोरे आणि त्यांचे सहकारी शासनावर दबाव टाकत असून खाण सुरू ठेवण्यासाठी कथोरेंच्या हस्तकांकडून आपल्याकडे पैशांची मागणी केली जात असल्याचा आरोप विश्वनाथ पनवेलकर यांनी केलाय. याबाबतचे काही ऑडिओ पुरावे आपल्याकडे असल्याचाही त्यांनी दावा केलाय. तसंच माझ्यावर गोळीबार करण्यापेक्षा राजकीय जाचाला कंटाळून एक दिवस मीच आत्महत्या करीन अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
फायरिंग व्हायचं कारण म्हणजे आमचं एक चिंचवली गाव आहे, तिथे आमच्या क्वारीची झंझट चालू आहे, ती आमदारांनी केलेली आहे, किसन कथोरे यांनी. तर त्यांच्यामध्ये त्यांनी एक महेश बनवटीला हाताशी धरलेलं आहे आणि एक धनंजय इरमाळी. तर धनंजय इरमाळी म्हणतोय का तुम्ही काय देणार आम्हाला, खोका देणार का बैल देणार का म्हैस देणार, तर तसं काय असेल तर आम्हाला सांगा, मग आम्ही ते मिटू. आणि तो म्हणतो जे काय असेल ते तुम्ही आमदाराशी बोला. प्रत्येक वेळेला तो आमदाराचं नाव घेतो, आमदारशी बोला, आमदार सांगतील ते, आम्ही आमदारांच्याशिवाय पुढे जाणार नाही. दुसरा प्रकार असा आहे का एक आमचा प्लॉट आहे बदलापूरला, जवळ वीस वर्षापासून केस चालू आहे कोर्टात, तसंच आहे तो, त्याच्यामध्ये पण हाच आहे किसन कथोरे. किसन कथोरे त्याला सांगतो की हे मिटवायचं नाही आपल्याला. असा प्रत्येक याच्यात तो आमच्या याच्यात अडचणी आणायला लागल्या. तर आम्ही घराच्या बाहेर पडू नये, धंद्यावर जाऊ नये या उद्देशाने हा यांनी कार्यक्रम केलेला आहे. आणि असे कार्यक्रम बदलापूरमध्ये तीन चार त्यांनी केलेले आहेत, त्यांची नावं पण आलेली आहेत. नंबर एक आरोपी पण होता, पण आमदार असल्या कारणाने सगळ्या केसी त्यांच्या दाबल्या जातात आणि त्याला काही मार्ग निघत नाही. त्यामुळे तो आता ही कामं करण्यासाठी फार एक्सपर्ट झालेला आहे. तर आता आमच्या यांचा तर गोळ्या घालायचा आम्हाला विचार आहे, गोळ्या घालून मारायचा, पण यांच्यापेक्षा आता आम्हाला जेवढा सहन होईल तेवढा आम्ही सहन करू, नाही तर आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय आता पर्याय राहिलेला नाही.
दुसरीकडे भाजपा आमदार किसन कथोरे यांनी मात्र विश्वनाथ पनवेलकर यांच्या आरोपांचं खंडन केलंय. चोराच्या मनात चांदणं असेल, मी असले काही उपद्व्याप करीत नाही, ते मला जमत नाही, असं प्रत्युत्तर आमदार किसन कथोरे यांनी दिलंय.
त्यांनी नाव जर घेतलं किंवा काय घेतलं मला काही त्यातली कल्पनाच नाही. चौकशी करून त्याच्यावर प्रत्युत्तर दिलं जाईल.
आप आपला सहभाग आहे असं त्यांचं म्हणणं आहे या सगळ्याच्या मागे आपण आहे.
खरं म्हणजे चोराच्या मनात चांदणं, काहीतरी असेलच काहीतरी त्यांच्यामध्ये, त्यामुळं काहीतरी घडलं असेल ते. कारण मी असल्या गोष्टीत कधी एक उपद्व्याप करत नाही आणि हे गोष्टी कधी मला माझ्या आयुष्यात कळल्या नाही.
सोमवारी दुपारी झालेल्या गोळीबाराच्या घटनेला चोवीस तास उलटून गेलेले असतानाही पोलिसांच्या हाती आरोपींच्या दुचाकी व्यतिरिक्त काहीही लागलं नाही. त्यातच गोळीबार प्रकरणावरून सुरू असलेले आरोप प्रत्यारोप पोलिसांच्या तपासाला वेगळी दिशा तर देणार नाहीत ना, अशी शंका आता व्यक्त केली जाते. Kiran Sase, news update, Ambernath.